नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, maza mitra shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण हे खिल्लार कालवड आहे आणि हे विकण्यासाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ काढून टाकलेला होता. तर आता त्या शेतकऱ्याने आपल्याला आवर्जून सांगितलेलं आहे की हे जे खिल्लार कालवड आहे ते त्यांनी आपल्या यूट्यूब maza mitra shetkari या चॅनल मार्फत विक्री झालेली आहे आणि विक्री झालेली आहे त्याची किंमत आहे 15,000 रुपये. शेतकऱ्यांनी सांगितले 18,000 रुपये आणि त्या खरेदी करणाऱ्याने 15,000 रुपये असा थोड्या वेळातच हा सौदा पूर्ण झालेला आहे. 15,000 रुपयाला हे कालवड, देशी कालवड विकलेलं आहे. आणि ज्यांचं कालवड आहे त्याने आपल्याला आवर्जून सांगितलं की एवढ्या किमतीला हे कालवड विकलं आहे, म्हणून आपण परत हा व्हिडिओ काढून यूट्यूबच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्याला सांगत आहोत की ह्या कालवडाची विक्री झालेली आहे. धन्यवाद.